नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी मागणी सिल्लोड तालुक्यातील धनगर समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. सिल्लोड तहसीलदार यांना धनगर समाज यांना एसटी प्रवर्गाचे दाखले द्यावे आणि उपोषणकर्ते दीपक बोराडे यांचं उपोषण सतरा सप्टेंबर पासून चालू आहे. लवकरात लवकर मंत्रिमंडळाची समिती तेथे पाठवावी आणि दीपक बोराडे यांचा उपोषणाचा मार्ग मोकळा करावा असं या निवेदनात म्हटलंय. यावेळी उपस्थित माणिकराव भोजने, डॉक्टर हिरामन दुधे, नगरसेवक सुनील दुधे, मधु हसे, ग्रामपंचायत सदस्य विनायक काटकर, राजू दांगोडे, संतोष दांगोडे, आजीनाथ काटकर, साई दांगोडे, शिवाजी दांगोडे, हरी दांगोडे, सर्व धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सिल्लोड तहसील समोर सकल धनगर समाज यांच्या मार्फत निवेदन देण्यासाठी जमलेलो आहे. आमचे मल्हार योद्धे दीपक बोराडे यांच्या आदेशानुसार आज प्रत्येक तहसीलला, महाराष्ट्रातल्या प्रत्येक तहसीलदाराला निवेदन द्यायचं होतं, म्हणून आज आम्ही दीपक बोराडे यांच्या नेतृत्वाखाली इथं जमलेलो आहे. आणि सरकारला आम्ही दीपक बोराडे यांच्या मार्फत सांगू इच्छितो की त्यांनी आमचं जे घटनात्मक आरक्षण आहे, एस टी अनुसूचित जमातीच्या छत्तीसाव्या क्रमांकावर धनगड हे असे नसून धनगर हे असे आहे, अ, असे सरकारने जी आर काढून आम्हाला स्पष्ट जी आर काढून आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी व स्पष्ट भूमिका मांडावी, एवढं सांगतो.
पीजे मराठी न्यूज चॅनेलसाठी संतोष दांगोडे, सिल्लोड. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.